ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोरगाव येथील जयगणेश क्रेडिट सोसायटीची निवडणूक बिनविरोध, अध्यक्षपदी अभय मगदूम तर उपाध्यक्षपदी सचिन रोड्ड यांची फेरनिवड. बोरगाव येथील जयगणेश मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध घोषित केल्याने संघाच्या अध्यक्षपदी पुन्हा संस्थेचे संस्थापक अभय मगदूम तर उपाध्यक्षपदी सचिन रोड्ड यांची सर्वानुमते अविरोध निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून चिकोडीचे निवडणूक अधिकारी SP पुजारी हे होते.
आज संघाच्या संचालक मंडळ निवडीत 13 जागेवर 4 नव्या चेहऱ्यांना संधी देत सर्वच जागेची बिनविरोध निवड करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नवनिर्वाचित संचालक व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक संघाचे सचिव संतोष हंचनाळे यांनी करून निवडणूक अधिकारी SP पुजारी यांना माहिती दिली. यावेळी उपाध्यक्ष सचिन रोड्ड, संचालक मंडळात राजगोंडा पाटील, अरुण बोणे, रावसाहेब सवाडे, राजेंद्र फिरगण्णावर, कुणाल वठारे, मौला मुजावर, संजय ऐतमाळे, रोहिणी फिरगण्णावर, संमती हंजे, दिलीप गोसावी, सचिन महाजन तर सल्लागार समितीमध्ये इलाई मकानदार, बाहुबली फिरगण्णावर, अनिल मगदूम, बाहुबली वठारे, पोपट फिरगण्णावर यांना तर नव्या सल्लागार चेहऱ्यामध्ये तुळशीदास वसवाडे, राजू बल्लोळे, बिरू हांडे, बाबासाहेब मगदूम, राजू शिंगे, आकाश वड्डर यांचा समावेश करण्यात आला. या निवडीप्रसंगी संघाचे सभासद, कर्मचारी, कर्जदार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.